नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे आंदोलनाची, पाहूया सविस्तर. थकीत अनुदानाच्या मागणीसाठी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन केले. मागील अनेक महिन्यापासून या कर्मचाऱ्याचे अनुदान थकले आहे. शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे जिल्हा परिषद स्तरावरून या कर्मचाऱ्यांना अनुदान मिळणे अपेक्षित आहे, परंतु जिल्हा परिषद ऐवजी पंचायत समितीमार्फत अनुदान वर्ग करण्यात आल्याने या कर्मचाऱ्यांना अनुदान मिळण्यासाठी अनेक अडचणी येत आहेत. त्यामुळे शासनाच्या नियमानुसार ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे ऑनलाईन अनुदान देण्यात यावे अशी मागणी या कर्मचाऱ्यांनी केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा या कर्मचाऱ्यांनी दिला आहे.
हे आंदोलन करत आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियन पंचेचाळीस अकरा आम्ही या युनियन युनियनतर्फे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनामध्ये यासाठी आलो होतो की शासनानं पाच पाच तीन दोन हजार चो चोवीसला पाच आठ चोवीसला एक परिपत्रक काढलं की जे काही आम्ही अनुदान पाठवत होतो त्या अनुदान जिल्हा परिषदकडून ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला देण्यात यावं. परंतु या जिल्हा परिषदकडून तसे अनुदान न देता पंचायत समितीला पाठवून दिलं. त्या पाठ ते अनुदान पाठवल्यानंतर सोळा एक दोन हजार चोवीसला पंचवीसला ते अनुदान पंचायत समितीला पोचलं. त्याचा आम्ही पाठपुरवठा केला, पण पंचायत समितीकडून ते काय ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांना अनुदान देण्यात आलेलं नाही. तोपर्यंत ते येणार नाही. मग तो सात वाजो, सात वाजो, आठ वाजो किंवा रात्र गेली तरी आम्ही याच ठिकाणी बसणार आहोत. आमचा सर्वत्र जबाबदार हे जिल्हा परिषद राहतील. पुढचं जे काही कार्यक्रम आहे इथं नाही झालं तर आम्ही उद्यापासून सगळ्या लोक या जिल्हा परिषदच्या गेटवर आम्ही बसू आणि सगळ्याचं काम करू.
किती महिन्यापासून आपला पगार किती महिन्यापासून पगार नाही आहे आपला?
चार महिने झाले आमच्या लोकांना पगार नाही, चार महिन्यापासून पगार नाही.
चार महिन्यापासून.
आणि एक महिन्याचा पगार जिल्हा परिषदकडून पंचायत समितीला पाठवण्यात आला होता सोळा तारखेला.
हो.
दुसरी सोळा गेली तरी आमच्या कर्मचाऱ्याला ते पगार मिळालेले नाही. आणि याच्या अगोदर एरस देण्यात आलं होतं, ते जवळपास दोन महिने प्रत्येक पंचायत समितीने ठेवलं.
बीडीओ जाणून हां.
आम्हाला जे काय देतात, आम्हाला काय देतात असं प्रत्येक पंचायत समितीकडून मागणी होत होती. त्याच्यावर आम्ही तडजोड करून नंतर त्याने आम्हाला ते एरस दिलं.
म्हणजे बीडीओ जाणून बुजून तुमच्या पगारामध्ये दुर्लक्ष करत आहे.
प्रत्येक बीडीओ, प्रत्येक विस्तार अधिकारी याच्यावर आम्हाला ते सत्वित आहेत.
हां.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.